खरं म्हणजे लाडक्या बहिणींनी या राज्यामध्ये इतिहास घडवलेला आहे. म्हणून याच्यामध्ये सगळ्यात सुपरहिट झाली ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली ना, सगळ्यात सुपरहिट. त्याच्या ना नाही अनेकांना काही लोक फिट येऊन पडले, चक्कर येऊन पडले, काही लोक आता काय काय झालं मला माहित नाही. पण या ठिकाणी एवढंच सांगतो की माझ्या लाडक्या बहिणींच्यामुळे एक अद्भुत आणि दैदिप्यमान असा विजय आपल्याला मिळाला. म्हणजे विरोध.
बघा लाडकी बहिणींनो, तुमच्या लाडके भावाने सुद्धा मान्य केलं आहे की हा विजय फक्त तुमच्याच तुमच्यामुळेच झाला आहे. तुमच्यामुळे हा आता महायुतीचा मोठा विजय झाला आहे. तुम्हाला आता पंधराशेचे एकवीसशे रुपये मिळणार आहे. पण तुम्हाला असं वाटत आहे केव्हा पडणार तुमच्या अकाउंटला आणि केव्हा देणार, नवीन फॉर्म भरावा लागणार का? यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा. अगोदर माता बहिणींनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता इलेक्शन झाले आहे आणि आचारसंहितेमुळे लाडकी बहिणीचे जे पैसे पडत होते ते बंद झाले होते, तर ते बा आता परत चालू होईल आणि महायुतीला आलं आहे, महायुतीचं सरकार आलं आहे. आज मुख्यमंत्री निवडला जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं कोण होणार व्हायला पाहिजे कमेंटमध्ये सांगा. एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस की अजितदादा, कोण मुख्यमंत्री हो पैसे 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 देऊ शकेल तुम्हाला असं वाटतं? आणि दुपारपर्यंत मुख्यमंत्री होऊन जाईल आणि तेव्हा दुपारी डिक्लेअर होईल की पंधराशेचे एकवीसशे लाडके बहिणींना मिळतील असं जो मुख्यमंत्री होईल तो डिक्लेअर करतील. व एकवीसशे रुपये केव्हा मिळणार, एकवीसशे रुपयेसाठी नवीन फॉर्म भरावा लागणार हा तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल. पण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, तुम्हाला प्रत्येक तुमच्या प्रश्नांचं उत्तर या ठिकाणी मिळेल. जसं ते डिक्लेअर करतील आज पंधराशे की एकवीसशे मिळतील, तर साधारणतः मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यावर तुमच्या अकाउंटला डिसेंबरच्या दुसऱ्या हप्त्यामध्ये पैसे द्यायला सुरुवात होतील, यायला सुरुवात होतील. आणि राहिला दुसरा प्रश्न, नवीन फॉर्म भरावा लागणार का? तर बघा, ज्या अकाउंटमध्ये सुरुवातीला पंधराशे रुपयेचे हप्ते आले असतील त्यांना भरण्याची गरज नाही आहे. पण ज्या अकाउंटला पैसे आले नाहीत किंवा त्यांचे फॉर्म भरले गेले नाहीत किंवा काही प्रॉब्लेम असेल त्यांना न्यू फॉर्म भरावा लागेल आणि काही टर्म अटी असतील त्या तुम्हाला द्याव्या लागतील, तेव्हाच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे मिळतील. आणि जर तुम्हाला काही नवीन प्रश्न असेल, तुम्हाला काही वाटत असेल, तुमच्या फॉर्मबद्दल काही शंका असतील किंवा तुमच्या फॉर्मचे स्टेटस अप्रूव्ह झालं नसणार, तर तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही तुमचा प्रश्न विचारू शकतात. आणि काही नवीन अपडेट आला तर आम्ही तुम्हाला कळवू. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.